भाजपने गेल्या 10 वर्षात जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण न करता विश्वासघात केला आहे. हे लोक सत्तेसाठी प्रचंड खोटं बोलतात, त्याचा परिणाम आज सर्वसामान्य जनतेला भोगावा लागत असल्याची टीका सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. प्रणिती शिंदे या शनिवारी मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यात त्यांनी भाजप सरकारवर सडकून टीका केली. प्रणिती यांनी गावभेट दौऱ्यात खोमनाळ, फटेवाडी, तळसंगी, भालेवाडी, डोणज, नंदूर, आरळी, रहाटेवाडी, तामदर्डी, तांडोर, बोरागे, सिद्धापूर, माचणूर, ब्रह्मपुरी या गावांना भेटी दिल्या. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, शिवाजीराव काळुंगे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख तुकाराम भोजने, महिला तालुका प्रमुख नंदा ओमने, महिला आघाडीच्या जिल्हा उपप्रमुख क्रांती दत्तू, ॲडव्होकेट अर्जुन पाटील, प्रशांत साळे, विष्णू शिंदे, शिवशंकर कवसाळे, ॲडव्होकेट रविकिरण कोळेकर, अजय आदाटे, मनोज माळी, बापू अवघडे, सुनीता अवघडे, नाथा ऐवळे, अमोल मामाने, जयश्री कावसाळे, मांतेश पाटील, शिवाजी काळे, संजीव कवसाळे, सैफन शेख, चेतन पाटील, संगणा घोडके, कुमार धनवे, संदीप बाबर, पंडित पाटील, प्रशांत सगेलकर, सचिन नकाते, महेश जोकारे, आयेशा शेख आदी उपस्थित होते.
ज्यांच्या परिसरात चिमणी होती ते घरांना आजूबाजूला छावणीचं स्वरूप आलं. अहो, रात्री लहान मुलांना आयांना बाहेर काढलं की आम्ही चिमणी काढतो, तुम्ही घर रिकामं करा. जणू काय एक युद्ध होणार होतं असं वातावरण निर्माण झालं. आणि काय झालं शेवटी? विमान लँड पण नाही झालं, टेक ऑफ पण नाही. अजूनही त्यांचं टेक ऑफ आणि लँडिंग हवेतच आहे. 10 वर्ष झाली आपण वाट बघतोय. तेच विमान काँग्रेसच्या काळात विमान सेवा सुरू होती सोलापुरात. शिंदे साहेबांनी केलं. शिंदे साहेबांनी NTPC आणली. त्या NTPC मुळे आजूबाजूची अक्कलकोट गाव, अक्कलकोट तालुक्यातली जी गाव आहेत, प्रत्येक गावातले 10 तरी युवक त्या NTPC मध्ये कामाला आहेत. आणि या 2 कोटी, पंतप्रधान सांगितले 2 कोटी युवकांना रोजगार, त्याचे 2 कोटीचा मला हिशोब दाखवा. सोलापूर लोकसभेत किती मुलांना, युवकांना रोजगार मिळाला त्या 2 कोटीपैकी? सांगा तर सांगा. महागाई कुठे कमी? उच्चांक, जसा उन्हाच्या तापमानाने उच्चांक तसा महागाईने उच्चांक गाठला. शेतकऱ्यांना पीक विमा नाही, दुधाला दर नाही, कांद्याला दर नाही, कांदा निर्यात बंद, तुमच्या चाऱ्याची निर्यात बंद, कांदा तर मार्केट यार्डमध्ये सडत पडला. सर्वात जास्त हाल जर कोणाचे झाले असतील मोदी सरकार आल्यामुळे, शेतकऱ्यांचे झाले. जो आम्हाला अन्न देतो.